दिवाळीच्या ताटातील सर्वच पदार्थांना खूप खास असे पारंपरिक महत्त्व आहे आणि आपल्या सगळ्यांकडेच महाराष्ट्रामध्ये अगदी आवडीने हे पदार्थ बनवले जातात. त्यासाठी बऱ्याच गृहिणींचे, महिलांचे कलाकुसर हे लागत असते आणि कोणताही पदार्थ बनवायचं म्हटलं ना की त्यासाठी आलं ते म्हणजे प्रमाण, आणि प्रमाणाशिवाय कुठलाच पदार्थ अगदी खास किंवा परफेक्ट बनतच नाही. म्हणूनच आहे ना आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये किंवा सर्वच दिवाळीच्या व्हिडिओमध्ये मी खास प्रमाण वाटीचंही सांगितलेलं आहे आणि त्यासोबत वजनी प्रमाणही सांगितलेलं आहे. त्यामुळे कोणताच पदार्थ बिघडण्याचं कारणच येत नाही. आज आपण अगदी खुसखुशीत अशी balushahi बनवतोय, जी वरून कुरकुरीत आणि आतून मऊ रसरशीत अशी बनवून तयार होते. माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा, म्हणजे असेच व्हिडिओज तुम्हाला पाहता येतील. चला तर पटकन वेळ न घालवता सुरुवात करूयात. आज आपण अर्धा किलोची balushahi बनवतोय, तर त्यासाठी इथे मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. हे पॅकेट इथे अर्धा किलोचं आहे, तर त्यासाठी आपण वाटीचंही तुम्हाला प्रमाण मी देणारच आहे पुढे. आता हा जो काही मैदा आहे ना तर तो आपल्याला बारीक अगदी 0 नंबरच्या चाळणीने चाळून घ्यायचा आहे. मैदा असा चाळून घेतल्यामुळे तो हलका फुलका बनून तयार होतो. मैद्यामध्ये जर का गुठळ्या असतील तर त्याही निघून जातील. अशा प्रकारे इथे मैदा आपला चाळून झालेला आहे. आता यामध्ये 2 चमचे आपल्याला बेकिंग पावडर घालायची आहे. बेकिंग सोडा घालायचा नाही, बेकिंग पावडरच घालायची आहे, इथे लक्षात ठेवायचं आहे. बेकिंग पावडर नसेल तर तुम्ही 1 चमचा खाण्याचा सोडाही घालू शकता. हा चमचा सर्वांकडेच उपलब्ध असतो म्हणून मी इथे ह्या चमच्याने मोजत आहे माप. आता इथे पाव चमचा आपल्याला मीठ घालायचं आहे, कारण कुठलाही गोड पदार्थ म्हटला की त्यामध्ये मीठ घालायचं आहे म्हणजे तो पदार्थ आणखी रुचकर बनतो. सर्व साहित्य एकदा मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सोडा असा कुठल्याच एका बाजूला जाणार नाही. आता यामध्ये घालण्यासाठीचं तूप आपण मोजून घेऊया. तुमच्या घरातील कुठलीही एखादी वाटी किंवा एखादं भांडं हे साहित्य मोजण्यासाठी फिक्स करायचं आहे आणि त्याच वाटीने किंवा भांड्याने इथे साहित्य मोजून घ्यायचं आहे. वजनी प्रमाणसुद्धा इथे मी सांगितलेलं आहे. अर्धा किलो मैद्यासाठी इथे मी 90 ग्रॅम घट्टसर असं तूप वापरणार आहे. खूप जास्त घट्टही नाही आहे, तुम्ही इथे पाहू शकताय. त्याचसोबत तुम्ही जर का एखादी वाटी फिक्स करत असाल घरामधली तर ती तुम्ही अर्धी वाटी अर्धा किलोच्या मैद्यासाठी घ्यायचं आहे. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. त्याचबरोबर जे काही आपण पीठ घेतलं होतं मैद्याचं तर ते आपण इथे मोजून घेतोय, म्हणजे तुम्हाला अगदी खात्रीशीर हे सगळं साहित्यांचं प्रमाण घेता येईल. चमच्याने बघा हलकंसं आपल्याला हे प्रेस करून घ्यायचं आहे, खूप जास्तही दाबायचं नाही आहे पीठ, हलकंसं प्रेस करून घ्यायचं. इतपत आपल्याला एक एक वाटी अशी भरून घ्यायची आहे. इथे 4 वाटी मैदा हा भरलेला आहे, म्हणजे 4 वाटी मैद्यासाठी इथे मी अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. तुम्ही इथे अर्धा किलो पीठ अगदी बाजारातून विकत पॅकेट आणून घेऊ शकता बरं का. हे दोन साहित्यांचं प्रमाण अचूक जमलं ना की पदार्थ काय खासच बनणार बघा. हलवाईला सुद्धा मागं टाकेल इतकी आपली ही मिठाई balushahiची सुंदर आणि अप्रतिम अशी बनवून तयार होणार आहे. अगदी तुम्ही नवशिके जरी असाल ना किंवा अजून एकदाही balushahiची रेसिपी बनवली नाहीये तरीसुद्धा तुम्हाला परफेक्टच जमणार.
4 वाट्या आता इथे तुम्ही पाहू शकताय मैदा आपला भरलेला आहे बरोबर. तर आपण तो एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊया, म्हणजे आपल्याला पीठ तयार करण्यासाठी अगदी सोपं होऊन जाईल. यामध्ये आपण अगोदरच बेकिंग पावडर आणि मीठ ॲड केलेलं आहे, त्यामुळे आता कुठलीच वस्तू ॲड करायची नाही. फक्त आपल्याला यामध्ये तूप घालायचं आहे. तूप इथे अजिबातच गरम वगैरे करण्याची आवश्यकता नाही आहे किंवा मोहनही करायचं नाही. असंच्या असंच आपल्याला दाटसर तूप या पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपल्याला तुपामध्येच हे पीठ सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. अगोदरच पाणी वगैरे घालायचं नाही. अगदी पिठाच्या कणाकणाला हे तूप लागलं गेलं पाहिजे, इथे एवढी काळजी घ्यायची आहे. आणि आपल्याला हे सर्वच तूप पिठामध्ये अगदी चोळून घ्यायचे व्यवस्थित. बेकिंग पावडर या पिठामध्ये घातल्यामुळे आपली balushahi जी आहे ना ती अगदी मस्त खुसखुशीत बनवून तयार होणार आहे. इथं मी सांगितल्याप्रमाणे अगदी अचूक प्रमाण घ्या, म्हणजे तुमची ही balushahi अगदी रसरशीत अशी बनवून तयार होईल. तूप आणि मैदा जितका आपण मिक्स करून घेऊ ना तितका हा पदार्थ खुसखुशीत असा बनणार आहे. त्यामुळे तुपाचं हे जे काही मिश्रण आहे ना ते अगदी व्यवस्थित या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी इथे गरम वगैरे घेण्याची आवश्यकता नाही, नॉर्मल टेम्परेचरचंच पाणी आपण वापरायचं आहे. हळूहळू करून हे पाणी आपल्याला या पिठामध्ये ॲड करून घ्यायचं आहे, एकदम पाणी घालायचं नाही. सुरुवातीला मी इथे अर्धी वाटीच पाणी घेतलेलं आहे, त्यापेक्षा जास्त पाणी घालायचं नाही. थोडं थोडंसं असं पाणी घालून आपल्याला अगदी सैलसर हे पीठ इथे भिजवायचं आहे. खूप जास्त घट्टही भिजवू नका, नाहीतर मग balushahi कडक देखील होऊ शकते. पूर्णपणे एक वाटीचं पाणी इथे मला पीठ भिजवण्यासाठी लागलेलं आहे. ज्या वाटीने सुरुवातीला आपण पीठ मोजले त्याच वाटीने इथे एक वाटी पाणी मला पुन्हा लागलेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकताय अगदी मऊ रसरशीत आपलं इथे पीठ बनवून तयार झालेलं आहे बेकिंग पावडर घातल्यामुळे. असं हे पीठ आपल्याला अर्धा ते पाऊण तास असंच बाजूला झाकण ठेवून द्यायचं आहे. आता इथे आपल्याला balushahiचा पाक बनवायचा आहे, तर त्यासाठी ही साखर मोजून घेणार आहे. वजनी प्रमाणामध्ये आपल्याला 250 ग्रॅम इतकी साखर आपल्याला लागणार आहे आणि वाटीच्या प्रमाणामध्ये जर मोजणार तर 4 वाटी पिठासाठी इथे आपल्याला 1 वाटी साखर पूर्णपणे घ्यायची आहे. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तुम्ही जर का त्यापेक्षाही गोड खात असाल किंवा तुम्हाला जर का balushahiचा पाक जास्त हवा असेल तर तुम्ही यापेक्षा जास्तही साखर घेऊ शकता, पण मी सांगितलेलं प्रमाण अगदी इथे परफेक्ट आहे, अचूक आहे. 250 ग्रॅम इथे साखर वजनी प्रमाणामध्ये घेतलेली आहे आणि 1 वाटीचं आपण वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. चला आता लगेचच balushahiचा पाक तयार करायला घेऊयात. तर त्यासाठी इथे मी एक पॅन ठेवलेला आहे गॅसवरती. आधी साखर घालून घ्यायची आणि त्याच वाटीने मोजून आपल्याला इथे 1 वाटी पाणी घालायचं आहे. खूप जास्तही पाणी घालायचं नाही, नाहीतर मग पाक मिळून यायला खूप वेळही लागतो आणि पाक बिघडू शकतो. 1 वाटीचं पाणी यामध्ये घातल्यानंतर गॅस चालू करायचा आहे आणि सुरुवातीला मात्र साखर विरघळेपर्यंत आपल्याला गॅस इथे फास्टच ठेवायचा आहे. मोठ्या गॅसवरच साखर विरघळून पटकन घ्यायची आहे. साखर विरघळल्याबरोबरच आपल्याला गॅस इथे स्लो करायचा आहे, म्हणजे आपल्याला इथे एक तारी पाक बनवायचा आहे, तर त्यासाठी स्लो गॅसवर आपल्याला प्रोसेस करायची आहे. संपूर्णपणे साखर विरघळल्यानंतर हा जो काही फेस आहे ना तो आपोआप कमी होतो आणि त्यानंतर मग पाक बनायला सुरुवात होते.
तर इथे चमच्याने आपण बघायचं आहे की शेवटचा जो काही थेंब आहे ना तर तो हळूवार पद्धतीने पडतोय का. थोडासा असा चिवट जरी का हा पाक झाला ना तर त्यामध्ये आपल्याला काही पदार्थ घालून घ्यायचे आहेत. थोडासा चिकट झाल्यानंतर यामध्ये आपल्याला फूड कलर घालायचा आहे. फूड कलर घालणं टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला जर का नसेल घालायचा तुम्ही नाही घातला तरी पण चालेल. इथे मी ऑरेंज कलरचा फूड कलर यामध्ये अगदी चिमूटभर घातलेला आहे, त्यामुळे आपल्या balushahiला अगदी मस्त रंग येऊन जाणार आहे. तुम्हाला जर का जिलेबी रंग म्हणजे पिवळा फूड कलर आवडत असेल तर तुम्ही तो घातला तरी पण चालणार आहे. फूड कलर घालून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला केशरच्या काही काड्या घालायच्या आहेत. केशरमुळे स्वाद खूप मस्त येतो. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये वेलची पावडर घालायची आहे. संपूर्ण साहित्य एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक तारी पाकाकडे लक्ष द्यायचं आहे. एक तारी पाक बनवू लागला की लगेचच इथे गॅस बंद करायचा आहे. थोडंसं चिकट स्वरूपात जाणवू लागलं ना की लगेचच थोडासा एक तारी पाकाच्या आधी जर का गॅस बंद केला ना तरी पण चालणार आहे. याचं कारण मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. इथे पाहू शकताय की आपलं हे जे काही पाक आहे ना तो अगदी चिकट स्वरूपात आणि तारसुद्धा हलकीशी येऊ लागलेली आहे असं आपल्याला हे पाक बनवून तयार झालेला आहे. तर लगेच इथे मी गॅस बंद करून घेते. Balushahi इथे आपल्याला बनवून घ्यायची आहे, त्यामुळे तुम्हाला इथे मी ही प्रोसेस सांगितलेली आहे जी करायची आहे. आता हा पाक असाच आपल्याला बाजूला ठेवून द्यायचा आहे झाकण ठेवून. आता इथे balushahiचं पीठसुद्धा आपलं अर्धा ते पाऊण तास भिजलेलं आहे मस्त, अगदीच मऊ लुसलुशीत असं हे पीठ बनवून तयार झालंय. छोटे छोटे आकाराचे आपल्याला इथे आता गोळे तयार करून घ्यायचे आहेत. कुठल्याच पद्धतीचे इथे लेअर बनवण्यासाठी काहीच धडपड करायची नाही किंवा कुठेच असे काही लेअर बनवायला जायचं नाही, अगदी सोपं आहे. तुम्हाला मी अगदीच दाखवलं ना हातावरती असं पीठ वळवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये छिद्र करून घ्यायचं बोटाने असं आणि आरपार जाईल असं तो रोल करून घ्यायचा आहे गोळ्याचा. मी दाखवलं ना तुम्हाला अगदी असं सेम. खूप सोपी पद्धत आहे, यामुळे ना अगदी छान लेअर पडतात. काहीच लेअर कट करण्याची किंवा लाटत बसण्याची अजिबातच आवश्यकता नाही आहे. अगदी पटकन हे बनवून तयार होतं. तुम्ही असंच पाहू शकता की लेअर किती छान आलेले आहेत. हातांवरती थोडंसं पीठ पुन्हा एकदा वळवून घ्यायचं आहे, मऊ करून घ्यायचं आहे आणि अगदी असं रोल करायचं आहे हातानं, म्हणजे असं आपण गोल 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 पीठ फिरवतो ना अगदी तसंच आपल्याला हे पीठ इथे तयार करून घ्यायचं आहे आणि बोटांनी छिद्र करून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचं जे काही पीठ आलेलं आहे तर ते काढून सुद्धा घेऊ शकतात. एकाच वेळेला हे गोळे बनवून ठेवलं ना तरी पण चालणार आहे, अजिबात सुकत वगैरे नाही. थोडंसं झाकण तुम्ही यावरती नॅपकिन वगैरे घालू शकतात. आता इथे सर्वच मी हे पिठाचे गोळे तयार करून घेते, म्हणजे नंतरचा वेळ वाचेल. मध्यम स्वरूपामध्ये आपल्याला तेल गरम करून घ्यायचे, खूप जास्त कडकडतही गरम करायचं नाही, जसं की पदार्थ घातल्याबरोबरच करपून जाईल असं करायचं नाही. मध्यम तेल गरम करून घ्यायचं आणि आपल्याला हळूहळू ह्या balushahi ज्या आहेत ना त्या अशा कडेकडेने सोडायच्या आहेत. शक्यतो असा पसरट आकाराचा पॅनचा वापर करा, म्हणजे एका वेळेला भरपूर अशा balushahi आपल्याला तळता येतील आणि बेकिंग पावडर घातल्यामुळे ना ह्या ज्या काही balushahi आहेत ना त्या मस्त छान अशा फुलतात तेलामध्ये गेल्यावर. तुम्ही पाहू शकताय का लेयर्स किती मस्त आलेले आहेत. आणि त्याला आहे ना थोडीशी फुलण्यासाठी जागा ठेवायची, म्हणजे अगदीच खूप जास्त गर्दी करायची नाही. अगदी मी दाखवलं आहे ना असंच तुम्हाला इथे हे balushahi तेलामध्ये सोडून घ्यायची आहे. आणि गॅस सुरुवातीपासून स्लोच ठेवायचा आहे, फास्ट कुठेच कधीच करायचा नाही. स्लो गॅसवरच आपल्याला गव्हाळ रंग येईपर्यंत दोन्ही बाजूंनी मस्त अशा उलटपलट करून घ्यायच्या आहेत. तुम्ही इथे बघू शकताय मी खूप जास्त गडद रंगही घेतलेला नाही आहे, अगदी बारीक गॅसवरती मस्त अशा या छान फुलतातही आणि आतपर्यंत शिजतातही. आता इथे या आपण कढईच्या बाहेर काढून घ्यायच्या आहेत, कारण त्यांची कुकिंग प्रोसेस तेलामुळे चालू राहते गरम असल्यामुळे. चमच्याचा वापर करा शक्यतो balushahi उलटपलट करण्यासाठी, म्हणजे कलथ्याने त्याचे जे काही कलथ्याचं टोक आहे ते लागून balushahi तुटणार नाही किंवा मोडणार नाही. सेम पद्धतीने इथे मी सर्वच ह्या balushahi तळून घेते तेलामध्ये. ज्या वेळेला संपूर्ण या balushahi तळून होतील ना, पाक जर का खूप थंड झाला असेल तर तो थोडासा गरम करायचा आहे पुन्हा. खूप जास्तही आपल्याला पाक वगैरे येऊस्तोपर्यंत किंवा उकळी येऊस्तोपर्यंत गरम करायचं नाही, हलकासा हा पाक गरम करू शकता. आणि त्यामध्ये तळून घेतलेल्या balushahi हळूहळू आपल्याला सोडून घ्यायच्या आहेत. पूर्णपणे बुडतील यांची इथे काळजी घ्यायची आहे. चमच्याचा वापर तुम्ही करू शकता, खालीवर या balushahi तुम्ही करू शकता. एखाद्या बाऊलमध्ये तुम्ही घेऊ शकता की बाऊलमध्ये घातल्यानंतर त्या आतपर्यंत balushahi पाकामध्ये बुडतील, तर एवढी काळजी घ्यायची आहे. कारण ज्यावेळेस पूर्ण पाक थंड होणार ना त्यावेळेस हा पाक जो आहे तो पूर्णपणे त्याची साखर बनू लागते. म्हणूनच आपल्याला अगोदरच हे गरम गरम आहे ना तोपर्यंतच या सर्व balushahi मिक्स करून घ्यायच्या आहेत. यावरून तुम्ही ड्रायफ्रूटचं डेकोरेशन करू शकता. इथे मी पिस्त्याचे काही बारीक बारीक काप केलेले आहेत आणि त्याने मस्त असं डेकोरेशन केलेलं आहे. रंग तर पहा काय छान असा आलेला आहे. Balushahiची चव तर अप्रतिमच लागते. तुम्ही एकदा माझ्या या सांगण्यानुसार किंवा प्रमाण तुम्ही अगदी परफेक्ट घ्या, balushahi अगदी परफेक्टच बनणार. वरून खुसखुशीत आणि आतमध्ये मऊ रसरशीत अशी इथे आपली balushahi बनवून तयार झालेली आहे. या दिवाळीला या balushahiची रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चला तर पुन्हा भेटूयाच अशाच छानशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत friends, always keep smiling and keep cooking. Bye bye.